आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
4 December 2024च्या रात्री 11:30 वाजेच्या सुमारास जय भवानी रोडवरील फर्नांडिसवाडीतील भंगार गोडाऊन व दुकानास अचानक आग लागल्याने परिसरातील रहिवाशांमध्ये एकच घबराट निर्माण झाली. नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात याच गोडाऊनला व दुकानाला रात्रीच्या वेळेस आग लागली होती. महिन्याभरात दुसऱ्यांदा या भंगार गोडाऊन व दुकानास आग लागल्याने भंगार दुकान मालकाचे मोठे नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. आगबाबत घटना परिसरात माहीत झाल्याबरोबर स्थानिक नागरिकांनी आग विझवण्याचा आटोक्यात प्रयत्न केला. अग्निशामक दलाचा एक बंब काही वेळातच घटनास्थळी पोहोचून अग्निशामक दलाचे कर्मचाऱ्यांनी तासभराच्या अथक परिश्रमानंतर आगीवर नियंत्रण मिळवले. घटनास्थळी उपनगर पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी, कर्मचारी पोहोचले. सुदैवाने या आगीत कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र भंगार दुकानदाराचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाले आहे. आग कशामुळे लागली हे मात्र अद्याप समजू शकले नाही. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.